तर मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आपण आलेलो आहे नगरला मामास्थिती. तर अं, तुम्हाला माझे लहानपणीचे मित्र दाखवतो. तर मी पहिले इथं पाचवी, सॉरी, चौथीपर्यंत शिकलो नगरमध्ये आणि त्यानंतर आपल्या देरे गावामध्ये शिकायला आलो. आणि जेवढे पण माझे लहानपणीचे मित्र होते, त्याच्यानंतर माझ्या लहानपणीच्या मित्रासोबत काही एवढी भेट नाही झाली. तर अं, मध्ये मध्ये यायचो मी थोडंफार थोडंफार. तर आता ते पण मोठे झाले, मी पण मोठा झालो. तर तुम्हाला दाखवतो माझे लहानपणीचे कोण कोण मित्र आहे. आणि मध्ये आता काय विषय आहे, अं, माझ्या एक मित्राचा आहे बर्थडे, तर आम्हाला करायचा आहे फोटोशूट. तर माझ्याकडे मोबाईल आहे आयफोन. तर तो म्हणला की आपल्याला फोटोशूट करायचा आहे. म्हणलं ठीक आहे, आपण करू आणि मी एक ब्लॉग पण शूट करतो. तर तो म्हणला ठीक आहे. ते लाजत आहेत खूप. तर त्यांनी कपडे चेंज केले, तुम्हाला दाखवतो. आणि आता फोटोशूटला शाळेत नगरमध्ये कुठं जाणार आहे हे पण तुम्हाला दाखवतो. तुम्हाला जर का फोटो काढायचे असेल तर नक्की स्पॉटवर जा, कारण की यांना नगरमध्ये स्पॉट चांगले माहिती आहे. बघू शकता, अं, हा बघू शकता, हा आहे ना अं, भैया आहे आणि हा तुषार आहे, तुषार खामकर आणि यो भैया आबी खामकर.
आधी काम आधी काम
मी याला भाई, हा सॉरी, आदित्य. मी याला भैया म्हणतो आणि हा तुषार. आणि हा पलीकडून बघू शकता कृष्णा येतोय, अं, कृष्णा आटरे याचं आडनाव आहे आटरे. आणि आम्ही सगळे लहानपणीचे मित्र आहे. तर अं, आणि अजून एक पलीकडून त- अथर्व येतोय. अथर्व काय नाव, आडनाव काय त्याचं?
नको घेऊ ना.
घाणेकर. हा अथर्व घाणेकर. तर अं, आता चाललोय आम्ही, बघू शकता इकडं अजिंक्य आपलं कृष्णाचं घर आहे. तर कंटिन्यू करा, बघू पुढं काय होतंय. तर मित्रांनो, नाही का आपण आता एका गाडीवर तिघं तिघं चाललेलो बघू शकता. आपला भैया शेठ स्वतः गाडी चालवतोय आणि मी मध्ये बसलोय, आपला तुषार शेठ मागून आहे. तर भैयाला स्पॉट माहिती आहे फोटोशूटचा, तर आपण चाललेलो आहे. तर पुढे बघू काय होतंय, कंटिन्यू करा व्हिडिओ. आता कुठे आहे आपण?
प्रोफेसर चौकात.
तर आता मित्रांनो, प्रोफेसर चौकात आलेलो आहे आपण. अं, ही कोणती आहे शाळा? कोणती?
समर्थ विद्या.
समर्थ शाळेच्या बाहेर आहे आपण आज सध्या, बघू शकता. मला काय एवढं नगरमध्ये माहित नाही मित्रांनो, मी मस्त नगरमध्ये फिरतो पण अं, एवढं कोण लक्षात ठेवतोय. तिकडं न्यू आर्ट्स कॉलेज तिकडं आहे भरपूर माहिती, तिकडं नाही माहिती पाईपलाईनला. आता चाललोय आम्ही फोटोशूट करायला, बघू पुढं स्पॉट भेटतोय चांगला. नाही का आपण त्याच्या पुढच्या चौकात आलेलो आहे झोपडी कॅन्टीन मध्ये. तर बघू शकता, अं, म्हणजे झोपडी कॅन्टीन मध्ये भरपूर काही गर्दी आहे गाड्यांची, कारण की पुढे सिग्नल आहे, सिग्नलमुळं. आणि त्यात आपल्याला दिसला घोडा, बघू शकता फॉर्च्युनर कस काय दिसते एकदम क्वालिटी. तर पुढं मागं आपण पण घ्यायचं, हिला ट्राय करणार आहे. नाही घेऊ शकत मित्रांनो, माहिती आहे आपण पण, तरी पण आपण कोशिश करणं वाले की हार नाही होती, त्याच्यामुळे कोशिश करत राहायची. तर आम्ही इथं फोटोशूटसाठी आलो होतो. तर तिथं आहे ना एक वॉचमॅन होता, तो म्हणला फोटो काढून देणार नाही, पण आमचा भैया शेठ म्हणला की नाही नाही, फोटोच काढा काढायचीच लागणार आम्हाला. तर तो त्याच्या साहेबाकडे गेला, म्हणजे वॉचमॅन असतो ना त्यांचा तो डबल तिबल स्टारवाला एक्स वाय झेड असतो, त्याच्याकडे गेला आणि शेवटी परमिशन काढून आणली आणि आम्ही आता फोटो काढणार. मित्रांनो, आलेलो आहे आम्ही आता फोटो काढायसाठी. तर अं, तुम्ही बघा कुठं आलोय, आहे का तुमच्या ओळखीचं कुठे इथं? हे बघा इकडे कृष्ण आहे. अय घ्या फोटो चला. आहे का मित्रांनो तुमच्या ओळखीची जागा? बघा बरं, युनिकॉर्न पशी आहे.
तर मित्रांनो, आपण आता इथं आलेलो आहे. तर बघू शकता मित्रांनो, माझ्या मोबाईलचं दुकान, दुकान नाही म्हणता युनिकॉर्न, इथूनच मी मोबाईल घेतलेला आहे. आणि त्यानंतर कृष्णा आणि अथर्व शेठ गाडी चालवताना आणि त्यानंतर मी आता गाडी चालवत आहे, कारण की अं, भैया खूप दमला होता, त्याला काय झालं काही कळलं नाही. त्यानंतर मीच एक गाडी चालवली आणि एका हाताने मोबाईल धरला. त्यानंतर ते म्हणत होते मला एक फोटो काढायचा, म्हणलं नाही आता डायरेक्ट आपण कॉलनीत जाऊ. तर मग दुसरा पण हात सोडला, पण म्हणलं नको, पडलं बिडलं तर अवघड होईल. तर मित्रांनो, आता फोटो काढून आलोय आम्ही, आलोय क्रिकेट खेळायला. हे बघा इकडे पोरं, अथर्व, तुषार, भैया, अं, यो सरी मावशीचा मुलगा आहे माझ्या. इकडे कृष्णा बघा इकडं. काय रे, काय करतोय? इकडं महेश. तर अं, आता आम्हाला युट्यूब साठी एक अं, छोटे व्हिडिओ पण काढायचे आहेत, अं, म्हणजे मिनी. तर अं, इकडं स्टंप तयार करू राहिले पोरं, शॉर्ट व्हिडिओ बनवायचे आहेत आम्हाला कॉमेडी. तर अं, बनवू आता मस्त. इकडं नाही का ग्राउंड आहे. तर अं, हे बघा इकडे कॉलनी, ही इकडं समोर आहे ना कॉलनी आमची, म्हणजे आमची नाही म्हणता येणार, म्हणजे मामा आणि त्यांची. तर अं, चालू आहे बघा, स्टंप बनवून राहिले. तर अं, दाखव तुम्हाला पुढे काय होतंय. हे बघा इकडं.
कोण टाकला?
ओय, बॉल कुठे गेला? तर कस काय वाटलं मित्रांनो मामा सिदाचा ब्लॉग? ब्लॉग आवडला असेल ना की शेअर करा, कमेंट करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.